नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. कोल्हापूरचा ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार जाहीर. मी पुरावे सादर केल्यावर राज्यातले सरकार पडणार, आमदार उत्तम जानकर यांचा खळबळजनक दावा. कुणाची तरी काढून मला मंत्रीपद नको, छगन भुजबळ मंत्रिपदाबाबत अनुत्सुक. आणि वाल्मिक कराडच्या कोठडीपर्यंत बाहेरचे लोक जात आहेत, धनंजय देशमुख यांचे गंभीर आरोप. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. कोल्हापूरचा ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार तर त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालाय. तब्बल बहात्तर वर्षांचा वैयक्तिक पदकाचा दुष्काळ संपवून पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा स्टार नेमबाज कोल्हापूरचा स्वप्नील कुसाळे यानं कांस्य पदक पटकावलं आणि आता साता समुद्रापार तिरंगा फडकावला. दरम्यान आता केंद्र सरकारकडून स्वप्नीलला नुकताच अर्जुन पुरस्कार तर त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर केलाय. त्यामुळे त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुक होत आहे. दरम्यान माझी नववर्षाची सुरुवात अर्जुन पुरस्काराने होत आहे. शिवरायांच्या मातीतून दोन पुरस्कार मिळाल्याचा जास्त आनंद असल्याची पहिली प्रतिक्रिया स्वप्नील कुसाळे यांनी दिली.
अ, नमस्कार, मी Swapnil Kusale, Paris Olympic bronze medalist. खूप छान आज दिवस आहे माझ्यासाठी की अ, अजून एक नवीन वर्षाची सुरुवात अ, अर्जुन अवॉर्डपासून होत आहे आणि त्याच्यापेक्षाही मला अजून खूप जास्त आनंद होत आहे की माझ्या कोच जे दीपाली देशपांडे आहेत त्यांना अ, द्रोणाचार्य अवॉर्ड भेटत आहे. तर अ, ह्या वर्षी जे अवॉर्ड विनिंगचं पोडियम आहे ते मी माझ्या कोचसोबत शेअर करणार, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची अ, एक गोष्ट आहे. आणि यासाठीच आपल्या महाराष्ट्रातून जे शिवरायांच्या मातीमध्ये असे दोन जे अवॉर्ड्स आहेत ते ह्यावर्षी भेटणार आहेत, त्यासाठी मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि सर्व कोल्हापूरकरांचं आणि खूप महाराष्ट्रीयांचं खूप खूप धन्यवाद की माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि जय शिवराय.
परदेशात असताना मला कुणाचाही फोन आलेला नाही, कुणाचा आला असेल तरी सांगू शकणार नाही. थोडा वेळ राजकारणातून डोकं बाहेर काढून डोक्याला राजकीय आराम दिला, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. मला मंत्रिपद मिळावं म्हणून कुणाचं तरी काढा असं मी म्हणणार नाही, असं सांगताना त्यांनी तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे हा अभंग सांगत भुजबळांनी अप्रत्यक्षपणे पुन्हा नाराजीची कबुली दिली आहे. तीन महिन्यात राज्यातील सरकार पडणार आहे, त्याचे पुरावे मी सादर केल्यावर देशात खळबळ माजेल, सरकार शंभर टक्के जाणार आणि पुन्हा निवडणुका घ्याव्या लागणार, असा मोठा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी केलाय. पंढरपूर येथे ते पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देताना या योजनेसंदर्भातील शासन निर्णयात कोणताही बदल केला जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय.
वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र अर्जांच्या बाबतीत आम्ही पडताळणीची प्रक्रिया करत असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले असून या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांना पत्र देखील पाठवले. या पत्रातून त्यांनी तक्रार मांडताना पोलीस ठाण्यात त्यांना पोलिसांकडून अरेरावी केली जात असल्याची तक्रार केली असून बाहेरील लोक थेट आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडच्या कोठडीपर्यंत जात आहेत. तसेच कराडला अनेक सुविधा मिळत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. एकतीस डिसेंबरच्या रात्री दोन गटात उफाळून आलेल्या वादानंतर जळगावच्या पाळधी गावात मोठा तणाव निर्माण झाला होता. यामुळे मागील दोन दिवसापासून गावात लागू करण्यात आलेली संचारबंदी आता हटवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली आहे. पाळधी पोलीस स्थानकातील शांतता कमिटीच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलं.
और जो लगाया गया है कर्फ्यू, वो कब तक उठाने की जो है गुंजाइश है, कब तक इस पे इसके ऊपर आगे आगे का जो स्टेप है वो लिया जाए।
इकतीस दिसंबर रोजी यहाँ पे जलगांव टाउन में पालदी टाउन, जलगांव जिला पालदी टाउन में जो हुआ घटना में, उसमें हमने दो गुना दाखिल किया और जो मेन गुना है जिसमें जालपोल हुई थी, उस गुने में हमने सात आरोपी को उसी दिन रात में अटक किया है। कल पूरा दिन हमने सी सी टी वी फुटेज, जो दुकान वगैरह जो लोकल दुकान है उससे सी सी टी वी फुटेज निकाला और आठ लोगों को हमने आइडेंटिफाई किया। जो आठ आरोपी है फरारी है अभी, उसको शोध करने के लिए हमने टीम फॉर्म किया और अन्य जिला में अभी हमारा टीम गई हुई है उसका अरेस्ट करने का मुताबिक में। और यहाँ पे शांतता कमेटी मीटिंग अभी हुई है, जिस मीटिंग में मैं खुद और एडिशनल कलेक्टर या सारे डिपार्टमेंट के अधिकारी, प्रतिष्ठित नागरिक और साथ में सभी समाज का लोग भी यहाँ पे उपस्थित थे और कई चीज़ हमने डिस्कस किया, खास करके यहाँ पे अतिक्रमण बहुत है, उसके वजह से सारे इंसिडेंट हुई है। हम ग्राम पंचायत को हम जब भी चाहिए हम बंदोबस्त जितना चाहिए उतना देंगे, ऐसा हम आश्वासन किया। और जिसने भी समाज कंटक इसने काम किया है उसके ऊपर हमने कायदेशीर कार्रवाई करेंगे और उसके ऊपर भविष्य वापस ऐसा रिपीट नहीं होने के लिए उसके ऊपर प्रतिबंधक कार्रवाई भी करेंगे।
स्मार्ट आणि प्रीपेड मीटर सक्ती विरोधात कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेत महावितरण कार्यालयावर प्रतिकात्मक कंदील मोर्चा काढून तीव्र विरोध केलाय. यावेळी शासन आणि महावितरण विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली असून यावेळी मोठ्या प्रमाणात निषेध नोंदवण्यात आला. जालना जिल्ह्यातील तब्बल सहाशे पन्नास क्षय रुग्णांना पोषण आहार किटचे वाटप जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आले. भारत सरकारने वर्ष दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोग मुक्त भारत करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्या अनुषंगाने प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत कम्युनिटी सपोर्ट हा उपक्रम देशभरात राबवण्यात येत आहे. याच उपक्रमांतर्गत क्षयरुग्णांना सामाजिक संस्था, औद्योगिक संस्था आणि समाजातील दानशूर व्यक्तीकडून निक्षय मित्र म्हणून पोषण आहार किटचे वाटप करण्यात आले. भंडाऱ्यात पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीने चंद्रपूर पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बंद नलिकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांदपूर जलाशयाचे पाणी मिळणार आहे. या पॅटर्नची सुरुवात एकदम शेवटी असणाऱ्या देवरी देव शेत शिवारातून केली जाणार आहे. प्रायोगिक तत्वावर उन्हाळी धानाच्या पिकांना सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा अभ्यास केला जाणार असून लवकरच प्रस्तावित कामांना सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती संबंधित विभागाकडून देण्यात आली. खरीप आणि उन्हाळी धानाच्या पिकांना सिंचनासाठी चांदपूर जलाशयाचे पाणी सोडण्यात येत असून उन्हाळी धानाच्या पिकांनाही रोटेशन पद्धतीने पाण्याचे वितरण करण्यात येणार आहे. अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वरमध्ये शासनाच्या निराधार योजनेचे मागील तीन महिन्यापासूनचे पैसे न मिळाल्याने वयोवृद्ध, विधवा आणि अपंगांवर उपासमारीची वेळ आली असून लाभार्थ्यांनी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक देत निवेदन दिले. वयोवृद्ध निराधारांची सरकारी यंत्रणेकडून हेळसांड होत असून येत्या सात दिवसात पेन्शन न दिल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी दिलाय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. पुण्यात नोकरी करणाऱ्या तीन बांगलादेशींना पोलिसांनी अटक केली आहे. घुसखोरीच्या मार्गाने भारतात वास्तव्यास असणाऱ्या या तिघांनी बनावट कागदपत्रे तयार करून तळेगाव एम I D C येथील कंपनीत नोकरी देखील मिळवली होती. दहशतवाद विरोधी पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे कंपनीत छापा टाकून तिघांना अटक केली असून हुसेन शेख, गाझी आणि साना अशी अटक करण्यात आलेल्या बांगलादेशींची नावे आहेत. हे तिघेही बांगलादेशमधील सातखिरा जिल्ह्याचे रहिवासी असून ते पुण्यात नवलाख उंबरे परिसरात वास्तव्यास होते. बीडच्या पालवण चौकात दोन वाळूचे टेम्पो आणि एका ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली आहे. वाळूची वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर त्यांनी पालवण चौक येथे सापळा रचत दोन टेम्पो आणि एक ट्रॅक्टर जप्त केलाय. बीड तहसीलदार यांना याची माहिती देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील गोबरवाही पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या चिखला माईन्स येथील एका चार वर्षीय अल्पवयीन मुलाचे अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नील चौधरी असं अपहरण झालेल्या मुलाचं नाव असून त्याचा अद्याप शोध लागलेला नाही. सदर घटनेची नोंद गोबरवाही पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी आता शोध मोहीम सुरू केली आहे. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.